तर Congress चे नेते Atul Londhe सध्या आपल्यासोबत जोडलेले आहेत, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घेऊयात. अतुलजी, Virar मध्ये हा सगळा राडा झालेला आहे, बहुजन विकास आघाडी आणि भाजपच्या नेत्यांमध्ये राडा झालेला आहे. बविआनं अनेक गंभीर आरोप यावेळी भाजपवर केले.
हा, आता भाजपा पार्टी विथ डिफरन्स आहे. भाजपा फार प्रामाणिक लोकांची पार्टी आहे. त्यांना विचारा बरं, त्यांनी पैसे मनरेगावर जाऊन का कमवले का? हे वाटून राहिले पैसे, महाराष्ट्राच्या लोकांचे पैसे लुटून पुन्हा त्यांना 100 रुपये लुटायचे, 10 रुपये निवडणुकीत खर्च करायचे, 90 रुपये आपल्या मित्रांना कमवून द्यायचे आणि पुन्हा सत्तेवर येऊन हे धंदे करायचे. हे जनतेने ओळखलेलं आहे. आणि असं अनेक ठिकाणी पैसे वाटप सुरू आहे. अनेक ठिकाणून फोन येत आहेत की इथे पैसे वाटप सुरू आहे, तिथे पैसे वाटप सुरू आहे. काल तर संजय राऊतांनी सांगितलं कंटेनर मधून पैसे वाटप सुरू आहे. ते काय महाराष्ट्राच्या यांनी चिंधड्या चिंधड्या करून टाकल्या, महाराष्ट्राच्या राजकारणाच्या चिंधड्या चिंधड्या करून टाकलेल्या आहे. आणि विनोद तावडे काल मोठे मान वरती करून सांगत होते, त्यांना विचारावर एक प्रश्न, धारावीमध्ये अदानीचे लोक येऊन चुपचापणे कशा पद्धतीनं घरावर नंबर टाकून चाललेले आहे? जर तुम्ही चांगलं काम करता तर जनता तुमच्यासोबत धारावीची का नाहीये? लुटमार लावलेली आहे महाराष्ट्रामध्ये नुसती ही. आणि हे आता पैशांनी विकत घेण्याचा प्रयत्न करतायत, धर्माच्या नावावर बटेंगे कटेंगे इथं करण्याचा प्रयत्न करतात महाराष्ट्रामध्ये. हा छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा maharashtra आहे. यांच्या ज्या खोट्या चोऱ्या आहे ना, अशाच पकडून पकडून रस्त्यावर आता आज दिवसभर तुम्हाला येताना दिसेल बाहेर.
लोंढेजी, या सगळ्या प्रकरणी तुम्ही निवडणूक आयोगात तक्रार करणार का?
आम्ही तर तक्रार करणारच, पण निवडणूक आयोग झोपला आहे का? निवडणूक आयोग हे भारत निवडणूक आयोग आहे की भाजप निवडणूक आयोग आहे? त्यांनी या गोष्टीच्या सगळ्या दक्षता घेतल्या नाही पाहिजे. इंटेलिजन्स कुठे आहे? इंटेलिजन्सचे रिपोर्ट नाही आहे. पोलीसच्या गाड्यांमधनं वाटणं सुरू आहे. म्हणून तर आम्ही रश्मी शुक्लांच्या विरुद्ध सातत्यानं तक्रारी केलेल्या होत्या. सातत्यानं तक्रारी करण्याचं कारणच हे होतं, आम्हाला माहित होतं की अशा पद्धतीने सगळ्या संस्थांचा, पोलिसांचा वापर करून निवडणूक फिरवण्याचा प्रयत्न करतील. महाराष्ट्राची जनता सजग आहे, सगळ्या ठिकाणी पकडले जातील हे लोक.
नक्कीच लोंढेजी, धन्यवाद तुमच्या या सगळ्या प्रतिक्रियेसाठी. तर Virar मध्ये अशा पद्धतीने बहुजन विकास आघाडी आणि भाजपमध्ये राडा झाला.
Zee 24 Taas.